नमस्कार, तुम्ही पाहत आहात स्टार बुलेटिन न्यूज, सामान्य जनतेच निर्भीड व्यासपीठ.
चला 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 गावकऱ्यांनो चला, 31 तारीख आली. गावच्या सरपंचांनी उपसरपंचांनी सांगितलंय पानपट्टी घरपट्टी भरा. 4-4 दिवस नळाला पाणी नाही, खांबळ्यावर बल नाही, आरोला गार पाणी नाही. चला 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 चला, 31 तारीख आली, पाणी भरा, पानपट्टी भरा, घरपट्टी भरा. चला चला ग्रामस्थांनो, चला ग्रामपंचायतला सहकार्य करा. ग्रामपंचायत 4 दिवसाला सरकारी नळाचं पाणी देते. चला चला चला, अजितदादा पवारांनी सांगितलं 31 मार्च पर्यंत कर्जमाफी भरा. चला चला चला, आज 31 तारीख आहे, आपलं कर्ज भरू. जाहीरनाम्यात महायुतीने सांगितलं होतं शेतकऱ्याचं कर्ज माफ करू. तालुक्याचे आमदार याच्यावर काहीच बोलत नाही. चला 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 शेतकऱ्यांनो, आपण कर्ज भरू, कर्ज भरू आणि सरकारला मदत करू, मदत करू. फक्त शेतकरी मेला पाहिजे. खताला भाव वाढले याचा कोणाला काही पडलेलं नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही याचं कोणाला काही पडलेलं नाही. चला चला चला, कर्ज भरू, आपण कर्ज भरू. ग्रामपंचायत शिंगवे त्यांनी जनते ग्रामस्थांना आव्हान केले 31 मार्च पर्यंत आपली घरपट्टी पानपट्टी भरा आणि आम्हाला सहकार्य करा. ग्रामस्थ त्यांना सहकार्य नक्कीच करतील, पण सरकारी योजना आहे त्याला 4-4 दिवस नळाला पाणी येत नाही, आरोला गार पाणी नाही. 25 जानेवारीला स्टेट लाईटचे बल्ब बसवणार होते, 25 फेब्रुवारी झालं, मार्च झालं, तरी अजून काही कुठं बल्ब बसलेला नाही. ग्रामपंचायत मध्ये आल्यावर ग्रामपंचायत मध्ये सरपंच उपसरपंच कधी हजर नसतो. आम्ही समस्या मांडायच्या कोण्याक? आणि राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणाले 31 मार्च पर्यंत शेतकऱ्यांनी कर्ज भरावं, पण त्यांनी त्यांच्या महायुतीच्या जाहीरनाम्यात सांगितलं होतं तुमचे आम्ही आमचं सरकार आल्यावर कर्जमाफी करू, पण त्याच्यावर तालुक्याचे आमदार अजून काहीच बोलत नाही. महायुतीच्या नावाखाली निवडून आले ते, पण त्यांनी अजून एक शब्द सुद्धा तालुक्यात कुठं कर्जमाफी बद्दल काढलेला नाही. त्याच्यामुळे त्यांनी ही दखल घ्यावी. शेतकऱ्याच्या खताला किमती वाढल्या, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, फक्त तो मेला पाहिजे का यांना ह्या सरकारला हेच कळलंय. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना ते आव्हान करतात उपमुख्यमंत्री कर्ज भरा. शेतकऱ्यांनी कसं कर्ज भरायचं हा आमचा त्यांना सवाल आहे तालुक्याच्या आमदारांना आणि त्यांचे जे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार त्यांनी काही त्यांना आमचं हे आव्हान आहे, शेतकऱ्यांनी कसं कर्ज भरावं. तुमचा
म्हणजे यांची ग्रामपंचायत ज्यावेळेस यांनी निवडून आणली यावेळेस एक जाहीरनामा दिला होता का त्याच्यात 5 वर्षे तुम्हाला पूर्णपणे आरोचं पाणी थंड आणि फुकट मिळेल. तर त्यांनी मला वाटते संतोष नामदेव आव्हाळ हे जोपर्यंत उपसरपंच होते तोपर्यंत त्यांनी 3 वर्ष जसं बोलले तसं केलंय. त्याच्यानंतर त्या आता 5 रुपये जार केलाय आणि आता तुम्ही तिथं प्रत्यक्षात येऊन बघा, थंड पाणी नाही, काय नाही, काय नाही. पाण्याला पण पाहिजे अशी क्वालिटी नाही आणि 5 रुपये जार केलेला आहे. बुसनांचं पण पैसे घेतात. पहिली बुसणं इथं फुकट होती, आता बुसणं ग्रामपंचायतमधून विकत घ्यायला लागतात.
या विषयावरती ग्रामसेवकांकडे काय तुम्ही तक्रार केली का?
आता ग्रामसभेत सगळं सांगितलेलं. बलबांच्या नाही नाही, लिखी तक्रार नाही, लिखी नाही केलेले, पण आम्ही ना त्यांना भेटून, समक्ष भेटून हे सगळं विषय मांडलेले आहे त्यांच्या पुढं आणि ग्रामसभेचा ठराव हा त्यांनी हो, ग्रामसभेत मांडले.
ग्रामसभेमध्ये मांडलेलं आहे.
मामा पुढे हे बघा, यांना किती वर्ष झाले तुम्हाला पाणी नाही?
3 महिने झाले.
3 महिने झाले यांना पिण्यासाठी पाणी नाही. यांना लांबून पाणी आणायला लागतंय पिण्यासाठी. परत स्टेट लाईटीसाठी इथं मला वाटतं 25 जानेवारीला आहे ना, याच ठिकाणी ग्रामसभा झाली होती. त्याच्यात सांगितलं होतं का कांदा लागवड चालू आहे आता. 25 डिसेंबर का जानेवारी काहीतरी या तारखेला झाली होती. 25 जानेवारी. 8 दिवस थांबा, 8 दिवसांनी प्रत्येक खांबळ्यावरती बल लावला जाईल. पण आता किती तारीख आहे? आज 25 मार्च पण होऊन गेलेलं आहे. एप्रिल महिना चालू होईल उद्या, बरोबर? त्यांनी अजून कुठेही बल लावलेला नाही, काहीच केलेलं नाही. आमच्या इथं वाघांची प्रचंड भीती आहे. शेजारच्या गावांमध्ये आहे, लहान मुलांना वाघ पळून नेतात. जर
प्रवीण सुखदेव गोरडे, गोरडे मळा, खाल्ल्या मळ्यात. तर तिथं आपल्या आता घरापाशी कोंडाळं होतं पूर्वी सुरुवातीला काढलेलं. ते कोंडाळं उपटून टाकून त्यांनी 10 वर्ष झाले. नळाला तर पाणी नाहीच नाही 10 वर्ष. आणि कोंडाळं उपटून टाकले. कोंडाळाशिवाय चारी होतं, चारीवरलं कोंडाळं त्यांनी उपटून ते आता ज्यांनी उपटलं त्यांनी ग्रामपंचायतनी लक्ष दिलं पाहिजे ना, पानपट्ट्या घेतात म्हणलं.
कोणी उपटले? पण त्याचं नाव तर असेल ना कोणी उपटले तरी.
हा, मग ते ग्रामपंचायत आली, सरकारी याच्यात होतं ते, चारी होतं, तरी उपटून काढले.
तरी ग्रामपंचायतीने लक्ष नाही दिलं.
लक्षच नाही दिलं तिथं. उलट त्यांनी जाऊन बुच मारून घेतलंय. मग ही पाईपलाईन पूर्ण काढून टाकली त्यांनी. आणि पाणी तर नाहीच वेळेत, जिथं येतं तिथं 4-4 दिवस पाणीच नाही. आता नळाचा ते बलांचा विषय तर बुवा, मी त्या दिवशी आमच्या स्टेट लाईनीचं त्या खांबळ बदलताना ते ग्रामपंचायत मध्ये नेऊन ती पोर लावून तिथं खाल्ल्या टापतलं तेवढं बल बसवलं त्यांनी.
दादा, आपला परिचय सांगा.
मी यशवंत रघुनाथ लंगे, गोरडेमळा, खालचा मळा. काय आमच्या तिथं पाण्याचं कोंडळं दोन्ही नळ बंद केलेले आहे. आज जवळजवळ त्याला वर्ष व्हायला आले. काय मी वारंवार गणेशला त्या माणसाला सांगून तिथं नळ बसव, नळ बसवून आम्हाला पाणी सुद्धा नाही. आणि दुसरी गोष्ट अशी का आमची जवळजवळ 3 हप्ते झालेत डीपी बंद आहे. काय आम्हाला पाण्याचा प्रश्न आहे, आंघोळीला सुद्धा पाणी नाही आहे. काय
माझी लेखी तक्रार ग्रामपंचायतीकडे केली का?
नाही, ग्रामपंचायत काय, आम्ही वैयक्तिक वैयक्तिक बोर्डाकडे गेलो होतो, साहेब भेटले नाही. आम्हाला बोलले 3 तारखेला येणार आहे, तोपर्यंत पाणी नाही, आम्ही काय करायचं? माल जळून चालले, 3-3 हप्ते झाले पाणी नाही आहे मालांना. ऊस जळून चालले, कांदे जळून चालले. कांद्याला 60-60, 70-70 हजार रुपये भांडवल दिलेले आहे, खर्च केलेला आहे.
काय करायचं शेतकऱ्यांनी?
नुकसान सांगा.
<clears throat> माझे नाव अमोल सुभाष वावळ, राहणार वाडीमाळा, शिंगवे.
काय विषय आहे?
विषय असा आहे की आता उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसात नळांना जवळजवळ आज 3 ते 4 दिवस झाले पाणी नाही सरकारी नळांना. आता महिलांचे माझी मंडळी ग्रामपंचायत सदस्य आहे, आम्ही विरोधक आहोत. आता गेली जवळजवळ 20 वर्ष झालं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता आहे, परंतु 15 ते 20 वर्षात असा कोणताही गावाचा विकास झाला नाही की त्याप्रमाणे तो व्हायला पाहिजे होता. आता पाण्याची समस्या अशी आहे की वाडीमाळा, मेत्रेमाळा, साकोरेमाळा या गावांना, या माळ्यांना दिवसाआड पाणी आहे, परंतु ते पाणी दिवसाआड असून सुद्धा वेळेत येत नाही. पाईपलाईन जर लिकेज झाली तर ती 2-2 3-3 दिवस काढायला सांगितलं तरी ती काढली जात नाही. आता कालचा विषय असा आहे की वाडीमाळ्यात पाणी त्या ठिकाणी फोर्सने येत नाही, आलं तरी ते अगदी बोटावानी करंगळी मारत. मी 3 ते 4 दिवस झाले कर्मचाऱ्यांना फोन करतोय की त्या ठिकाणी जो वाल आहे तो वाल कदाचित जाम झाला असेल, तुम्ही मशीन आणून तो वाल उकरून पहा, त्या ठिकाणी काही कचरा वगैरे बसला आहे का. आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे कांदा काढणे आहे, पाणी हे भरपूर प्रमाणात लागतं. कोणाच्या घरी लग्न कार्य आहे, कोणाच्या घरी पूजा आहे. आता त्या दिवशी चुलत भावाचं लग्न होतं तरी 2 दिवस आमच्या वाडीमाळ्याला पाणी नव्हतं, अक्षरशः त्यांना बाहेरून पाणी मागवावं लागलं. म्हणजे एवढी परिस्थिती पाण्याची बेकार आहे अगदी उन्हाळ्याच्या दिवसात. त्याच्यानंतर ज्यावेळी ही ग्रामपंचायत अस्तित्वात आली, पहिली पंचवार्षिक म्हणजे आत्ताची पंचवार्षिक, त्यावेळी यांनी काय केलं की 2.5 वर्षासाठी पाणी मोफत केलं, पण मोफत असताना ते पाणी थंड होतं. पण आता ज्या वर्षी जेव्हापासून आता उन्हाळा लागला आहे हे पाणी अजिबात थंड नाही आणि त्यामुळे उन्हाळ्यात पाणी थंड नसल्यामुळे ती पिण्यायोग्य नाही, अगदी गरम आणि कोमटच पाणी येते ते सध्या जरी पिण्याच्या योग्य असलं तरी, कारण आता कांदा काढणी चालू आहे, ऊन भरपूर आहे, ते पाणी त्या प्रमाणात थंड नाही. आणि त्यानंतर त्यांनी असं केलं होतं की 2.5 वर्ष मोफत केलं आणि आता 2.5 वर्षाला 5 रुपये चार्ज लावलेला आहे. आता त्यावेळी ते असं ठरलं आहे की गावात कोणी इतर खाजगी प्लांट सुद्धा टाकू शकत नाही, अशी सुद्धा अट आहे आमच्या गावात. हे कोणाला माहिती आहे का नाही मला माहिती नाही, परंतु गावात कोणी पाण्याचा दुसरा प्लांट सुद्धा टाकू नये अशी सुद्धा या ठिकाणी अट आहे. तो ते टाकू देत नाहीत, त्याला NOC देत नाहीत. का तर हा प्लांट चालला पाहिजे, मग चालला पाहिजे तर तुम्ही ते पाणी थंड द्या आणि एकतर क्वालिटी द्या, ही एक मागणी आहे. त्याच्यानंतर विजेचे खांबळ्यावर जे बल्ब बसवतात, 15 जानेवारीला जी ग्रामसभा झाली त्यामध्ये असं ठरलं की 25 जानेवारीला बल्ब बसवायची, 25 जानेवारीला किंवा 10 जानेवारीला बसवायची. तर मी का म्हणजे ग्रामस्थ असे म्हटले की आता कांदा लागवड आहे, एक 10 दिवसाचा दिवस त्यांना अजून द्या, कारण शटडाऊन लाईटीला गेलं तर कांदा लागवडीचं शेतकऱ्याची अडचण होईल. मग 25 जानेवारीला जे बल्ब बसणार होते ते आजपर्यंत बसले नाहीत आणि इथनं मागे जे बल्ब बसले ते रिप्लेसच्या बोलीत बसलेले आहेत. यांनी कधीही बल्ब रिप्लेस केलेले नाहीत, कोणाला ते कॉन्ट्रॅक्टही दिलेलं नाही. का ते कॉन्ट्रॅक्ट दिले का तुम्ही वर्षभर हे कॉन्ट्रॅक्ट घ्या, जो बल्ब खांबल्यावरचा जाईल तो रिप्लेस करण्याची जबाबदारी तुझी, हे या पद्धतीने यांनी कधी कोणाला कॉन्ट्रॅक्टही दिलेलं नाही. आणि विजेच्या खांबल्याचे जे बिल आहेत ती आवासा शवा लावण्यात आलेली आहेत.
म्हणजे तुम्ही तक्रार देऊनही ग्रामपंचायत
हा, टाळाटाळ करते. तुम्ही जर कॉन्ट्रॅक्टच कोणाला देत नाही, तो बल जर फिरत आहेत, सरपंच उपसरपंच कोणाच्याही दारात येत नाहीत. कारण सरपंच उपसरपंच दारात येत नाही याचा अर्थ यांचं कामच तसं नाही. यांना माहिती आहे आपण लोकांच्या दारात गेल्यावर आपल्या लोक उभे करणार नाहीत, अशी परिस्थिती आहे. महिलांचा एवढा आता रोष आहे की उन्हाळ्यात जर पाणी नाही तर त्याचा काय उपयोग आहे. आता कालपासून मला मळ्यातनं 3 महिलांचे फोन आहे, दादा पाणी नाही. कारण माझं घर वस्तीपासून लांब असल्यामुळे मला काही ते आयडिया येत नाही की आज नळाला पाणी आले किंवा नाही, माझ्यापर्यंत सरकारी लाईन नाही. त्यामुळे महिलांचे फोन आल्यानंतर कळतं की बाबा पाणी नळाला आलेलं नाही. ते सांगणार 2 की 3 दिवस पाणी आलेलं नाही, किंवा मोटार जळाली किंवा काही पण कारण सांगतात, त्याचा काही विषयच नाही. काही झालाय मुद्दा झालाय, ते आज करतो उद्या करतो अशीच उत्तर आहेत त्यांची, बाकी काही नाही. हा, आणि इतर जो निधी येतो ना, तर याचा निधीचा सुद्धा हे पाठपुरावा करत नाहीत. काही निधी असेच मागे गेलेले आहेत, त्याचा उपयोग करून घेता यांना आलेला नाही. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसाठी शिंगवेसाठी 6 लाख रुपये त्या ठिकाणी विद्युतीकरणासाठी आले होते. मी काय म्हणत होतो, आम्ही सर्व 3 शाळांचे अध्यक्ष म्हणत होतो की हा निधी वाटून घ्या, एका शाळेला न्यायचा हा निधी वाटून घ्या. ठीक आहे, त्यांनी आम्हाला तो निधी दिला नाही, परंतु त्या शाळेला जो निधी आला होता तो 5.5 लाख रुपये निधी यांनी न पाठपुरावा करता तो निधी पूर्णतः मागे गेला. म्हणजे गावात कोणतंच काम त्या 5 लाखात करता आलेलं नाही. म्हणजे असे जर यांचे जर कामं असतील तर त्या ठिकाणी जनतेचा रोष यांना ओढवावा लागेल. शैक्षणिक निधी सुद्धा शिल्लक असताना मला त्या साकोरेमाळा शाळेसाठी निधी मागता मागता माझे 4 महिने घालवले त्यांनी. का तर वर्ग खोलीचं काम अपूर्ण होतं, त्यासाठी किती पाठपुरावा केलाय माझं मला माहिती. त्यांनी सांगायचं आजचा टाकतो उद्या टाकतो, आज या उद्या या. अरे तुमच्याकडे निधी शिल्लक आहे, मार्च एंड आलेला आहे, तो निधी रिटर्न जाण्यापेक्षा तुम्ही खर्च करा ना. का मी माझ्या घरासाठी मागतोय? नाही ना. कशासाठी मागतोय? शाळेसाठी मागतोय, गावासाठी मागतोय, विद्यार्थ्यांसाठीच मागतोय ना. मग तुम्हाला अडचण काय द्यायला? तो जर निधी तुम्हाला खर्चच करायचा आहे ना, शिक्षणासाठी करा, आरोग्यासाठी करा, रस्त्यांसाठी करा, कुठेतरी बसवा ना तो निधी, पण तुम्ही मागे नका ना जाऊन देऊ. यात कोणतं तरी गावाचं एक चांगलं काम करा ना, ही मागणी आहे.
ग्रामपंचायतीचा विकास कामांसाठी भोंगळ कारभार
भोंगळ कारभार आहे, अगदी भोंगळ कारभार आहे. आणि घरपट्टी पाणीपट्टीला सध्या सारखी मागणी चालू आहे, हा, ते म्हणतात मागणी घरपट्टी पाणीपट्टी जमा होत नाही.
वाढत चालली.
का नाही जमा होत? तुमची कामच नाहीत. लोक देतीलच कशी, तुमची कामच नाहीत. दाखवा ना तुमची कामं चांगली कोणती आहेत. तुमचं जर पाणी मिळत नाही, तुमचे विजेचे खांब नाही, ते पाणी थंड नाही, कसे काय लोक घरपट्टी पाणीपट्टी? लोक डायरेक्ट बोलतात आम्हाला काय करायचे, पाणी जर आम्हाला मिळत नाही, विजेचे खांब नाही, विजेवर खांबावर बल नाहीत, तर आम्ही कोणत्या पद्धतीने घरपट्टी पाणीपट्टी भरायची? आज अशी आमच्या गावात आमच्या मळ्यांनी काय अशी लोक आहे, आता जे मुंबईकर मंडळी आहेत त्या मुंबईकर मंडळांची एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात वर्षाची घरपट्टी पाणीपट्टी भरलेली असती. त्यांना जर पाणी मिळत नाही त्यांनी काय सांगायचं, त्यांनी काय उत्तर द्यायचं?
इथून पुढच्या भूमिका काय मग आता?
इथून पुढच्या वेळी असेच आंदोलन करावं लागतील, नाहीतर महिलांना घेऊन हंडानात आंदोलन करण्याचा माझा विचार आहे. मी काय मळ्यातील सर्व महिला गोळा करीन आणि इथं महिला आणून बसवीन, त्याला पर्याय नाही. आता हंडा मोर्चा काढावा लागेल.
हंडा आंदोलन.
हा.
साहेबराव गाडवे ज्यावेळेस सुदाम सरपंच सरपंच झाले त्यावेळेस आपल्या गावात पहिली पाईपलाईनची योजना आली, तर ती कोणीच जागा देत नव्हतं. त्यावेळेस माझ्या वडिलांना रिक्वेस्ट करून मी स्वतः जागा दिली. त्यावेळेस आम्हाला बोलणं काय झालं, तुम्हाला एक पाण्याचं कनेक्शन फ्री. परंतु आज मी 20 वर्ष झाले बघतोय मला अजूनही पाणी येत नाही. ग्रामसेवक कमी जवळजवळ 2 वर्ष झाले रिटायर होऊन येऊन 2 वर्ष चक्रा मारतोय, पण ते ग्रामसेवक सुद्धा मला थूक लावतोय, पाणी आम्हाला काही देत नाही. आणि आपला उपसरपंच अख्खा नालायक आहे, काहीच कामाचा नाही.
नाव काय त्यांचं?
मग हिरामन गोरडे अख्खा नालायक माणूस, फक्त करतो मामा करतो कवा करतो, माणसं वर गेले.
म्हणजे तुम्ही वैयक्तिक जमीन देऊन तुम्हाला सुद्धा
माझी जमीन स्वतःची देऊन सुद्धा माझ्या घराला पाणी नाहीये. आम्हाला फुकट कनेक्शन आहे, आम्हाला एक कनेक्शनला पाणी सुद्धा टिपका भर येत नाही. 2 वर्ष झाले यांच्या कितीतरी दिवस आम्ही माग लागलो. माझे वडील सुद्धा किती वर्ष मागे लागले, त्यावेळी त्यांनी डबल पाईपलाईन केली, नुसती पाईप गाडून ठेवलं. काय कामाला? मी जवळजवळ 4 ते 5 बाऱ्या त्यांच्याकडे रिक्वेस्ट केली. मी शेवटी आंदोलन करायचा विचार केला होता, पण ते मला पोलीस पाटलांनी सांगितलं, म्हणले आंदोलन करू नको, पाणी येईल. परत माळीबुवा सरपंच ते सुद्धा म्हणले आंदोलन करू नको, पाणी येईल. आणि ह्या हिरामन सरपंच म्हणला पाणी येईल. अख्खे हे बेवडी मंडळी इथं यांच्या भरती केलेली कामगार, यांना दारू पाजल्याशिवाय ते वर येत नाहीत. हे काय करायचं आम्ही लोकांनी?
मग तुम्ही लेखी तक्रार नाही केली का ग्रामपंचायत?
लेखी तक्रार केली, सगळं गेले, पण पाणी येत नाही. मला काय उपयोग आहे त्याचा? मी असं करणार आहे आता, जर यांनी 2 महिने आत पाणी नाही दिलं तर टाकीवर बसून आंदोलन करणार आहे.
मी अंकुश साळी, मी शिंगव्यातला एक मागासवर्गीय रहिवासी आहे. आमची वस्ती स्वातंत्र्यपूर्व काळापासून आमची वस्ती आहे साळी वस्ती म्हणून. ती एवढ्या 6 वर्षात अस्तित्वात आली आणि अस्तित्वात येऊन तिथं अजूनपर्यंत 1 रुपयाही खर्च झालेला नाही. मागासवर्गीय निधी अनेक वेळा आला गेला, रस्ते आले, ते खर्च झाले, ते फक्त बाहेर झाले. मागासवर्गीय वस्तीत आजही आमच्या वस्तीत तिथं पाण्याची सोय नाही, पाणी नाही, दिवाबत्ती नाही, रस्ता नाही. रस्ता सुद्धा आमच्या वस्तीत चर्मकार वस्ती ते साळी वस्ती अशा नावाने 5 लाख रुपये खर्च करून तो रस्ता इतरत्र कुठं तरी खर्च केला. त्यासाठी आम्ही चौकशी लावली होती, चौकशी सुद्धा मॅनेज झाली, सगळे मॅनेज होते, काही नाही, आरडून वरडून काही उपयोग नाही. आम्ही मस्त आरडलो 3 वर्ष, पण अंतर्गत रस्ते आहेत. आता सुद्धा आमच्या वस्तीला 5 लाख रुपये शिल्लक आहेत. जाणून बुजून हे प्रस्तावच नाही पाठवती.
प्रस्ताव पाठवती नाही म्हणून तो निधी खर्च होत नाही. 3 वर्षापूर्वी बीडीओनी पत्र दिलं होतं ग्रामपंचायतीला, हा निधी तुम्ही प्रस्ताव पाठवा, अजून प्रस्ताव नाही. त्याच्याबरोबरच्या 3 निधी प्रस्ताव पाठवले, काम मंजूर होऊन आली, पण आमच्या वस्तीला जाणून बुजून वंचित ठेवलं जातं. आता 15 वित्त आयोगातला मला वाटतं 20-21चा निधी बाकडे 1,30,000 रुपये निधी आहे, पैकी फक्त 18 भाऊसाहेब म्हणतात 20 बाकडे आणले, उपसरपंच म्हणतो 16 बाकडे आणले, 16 बाकडे त्यांच्या त्याला सांगितलं मी त्यांना, तसं मी पत्र दिलेलं आहे त्यांना ग्रामसभेला की त्याच्यावर नाव टाका तुम्ही, हा कोणत्या निधीतून हा खर्च केलाय, नावही नाही कलरही नाही काय, फक्त त्यांना विचारायला गेलं का फोन नाही तर अरे तेवढा कलर का देतो, त्यांनी म्हणतो हा देतो देतो देतो, एवढंच चाललंय फक्त, बाकी काहीच नाही, नुसती आश्वासन.
नुसते आश्वासन.
आणि मागासवर्गीय खर्चात इतका जबरदस्त गोंधळ आहे का तो एक इंदिरानगरला टाकी बांधली, 5 फुटाचं फाउंडेशन आहे, त्याला 51 गुणी सिमेंट वापरल्यात, 1500 वीट वापरली, एक ब्रास वाळू, एक ब्रास कच आणि एक ब्रास खडी, एवढा एवढा खर्च तिथं दाखवलाय त्यांनी. अख्खं बोगस बिल लावलेलं आहे ते.
आणि त्या टाकीला पाणी?
पाणी येत आहे तिथं, प्लास्टिक टाकी, टाकी 5000 लिटरची टाकीचं बिल आहे 46,000 रुपये. प्लंबिंग सहित बिल सुद्धा आखी खोटी आहेत, दुकानदाराची बिलं नाहीत, ही आपली बिल कुरी बिल आणि त्यात लिहित्यात आणि जोडीत्यात चाललंय फाईल. एडिट तरी कसं होतं मला तेच काही कळत नाही कधी कधी.
तुम्ही प्रत्यक्षात बिलं बघितली का?
हा पाहिलं मी त्या दिवशी ते 14वी वित्त आयोगाचा एक मागासवर्गीय खर्च निधी आहे, मी आखी फाईल पाहिली 2005-14 पासून ते 20 पर्यंत सगळे आखी खोटी बिल आहेत, आखी आखी एकाच हस्ताक्षरातली बिल आहेत.
त्याच्यात खोटी बिलं आढळली. म्हणजे ग्रामपंचायतीवरती एकंदर तुम्ही नाराज आहात.
नाराज म्हणजे आखी फार बावळाट काम आहे, काय सांगायचं आता, आहे ते बरं आहे, पण त्यांना सगळी साथ आहे, वरून व्हिडिओ विस्तार अधिकारी त्यांना सगळा कार्यक्रम ओके होते.
बीडीओ कडे तुम्ही पण जायला पाहिजे नाही त्याच्यात.
गेलतो ना आम्ही साळी वस्तीच्या रस्त्यासाठी, आम्ही बीडीओला अर्ज दिला होता चौकशीसाठी, ती कोले मॅडम आली होती, आम्हाला चौकशी अहवाल माहितला, ते म्हणले आम्ही तुम्हाला का देऊ, आम्ही तुम्हाला का देऊ, आणि रस्ता म्हणले तुम्हाला येण्या जाण्यासाठी इकडं बाहेर रस्ता केलाय, तुम्हाला येण्या जाण्यासाठी बाहेर रस्ता केलाय, तुम्ही येताना त्या रस्त्याने म्हणून तो आणि
हा, मी शंकर बाबुराव कासार. मळ्यामध्ये सर्व जणांना नळ मिळालेले, सर्वांना कनेक्शन काढून नळ काढून दिले आणि माझे आतल्या आत पॉईंट काढून दिले आहे फक्त, आणि नळ काढून दिले नाही असंच ठेवलेले.
पाणी नाही नळाला,
पाणी नाही नळाला, दुसऱ्या याच्यातून हांडे भरून आणायचे, मग पाणी आपलं भरून ठेवायचे घरी.
काय कारण आहे?
कारण काहीच नाही, आता पावत्यात आम्ही भरतोय, लाईट बिलही भरतोय, पाणी लाईट बिल नाही तरी पाणीपट्टी भरतोय आम्ही.
मग ग्रामपंचायतीकडे तक्रार का नाही केली तुम्ही?
अहो केली, ते म्हणे करू करू होईन होईन, आज आता परत येणार आहे कामगार, आता आम्ही कवर वाट बघायचं, कवर वेटिंग भरायचं, असं आहे ना.
हंडा घेऊन बसायचं
हांडा मोर्चा काढायला लागेल, त्याला पर्यायच नाही ना आता, कारण आता पाळी तशीच आलेली सगळ्या कामगारांना.
म्हणजे भर उन्हाळ्यामध्ये पाण्याची टंचाई.
हो बस. शॉर्ट.